ब्लॉग चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त जास्त शेअर. मित्रांनो, बघू शकता आता आपण सकाळी सकाळी आलेलो आपल्याला रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आपल्याला कांद्याच्या रोपावरती आपण तणनाशक मारणार आहे, त्याच्यामुळे आपण रानामध्ये आलो तणनाशक मारायला. त्यानंतर आता वदळ पण आहे तशी आपण पाहणार आहे किती वदळ आहे, नाही तर आपण लगेच फवार मारणार आहे. त्या रानामध्ये आणि त्यानंतर बघू शकतो, त्यानंतर आपलं असं रोप झाल्यानंतर एवढं गवत आहे आपल्या रोपामध्ये. त्यानंतर आपण आता तणनाशक मारायला चाललेलो आहे. त्यानंतर आपण औषध आणलेले 1 किले आणि त्यातला झिंक जोड आहे, हे दोन्हीच आपण फवारून घेणार आहे. बघ, टाकी भरून ठेवली आपण तिथं. आपण आता फवारा घेऊन आपण चाललो. त्यानंतर आपण आता फवारा मारून झालेलं आहे आपलं, आपण निघालेलो आहे घरी. पाऊस पण यायची शक्यता आहे आता गरम. त्याच्यामुळे आपण सकाळी आलो पंप मारायला, त्याच्यामुळे पंप मारून झालेले आहे आपल्या. तर बघू शकता, घरी आलो, त्यानंतर आपण जेवण करून बसलो, गेम खेळायची आपल्याला फ्री फायर आता. सर्व त्यानंतर आता पाठवलं, त्यानंतर आपल्याला आता पेट्रोल टाकून बाकी दुसरं काही काम आहे तेवढं आपलं काम करायचं आहे आणि त्यानंतर पेट्रोल टाकायचं आपल्याला. 100 संपला. त्यानंतर आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला न्यायचं आहे ऊस तोडून घेऊन जायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण आता ऊस तोडायला आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्या ऊसाची एक मोळी घेऊन जायची आता. त्यानंतर रानामध्ये आलो, त्यानंतर बघू शकतो, त्यानंतर आपण सकाळीच फवार मारले आहे. त्यानंतर रिझल्ट बघू शकतो. त्यानंतर 90% रोपलं आपलं गवत लगेच जळालेलं आहे. हे बघू शकतो, ते सगळे काँग्रेस आहे. काँग्रेस पण बघू शकतो किती जळलेलं आहे. पान उपटून दाखवतो मध्ये त्यांनी बघू शकतो, काँग्रेस पण आपलं जळायला लागले. त्यानंतर आपण काय कोणत्या कंपनीची किंवा कोणत्या प्रॉडक्टची काही जाहिरात करत नाही. एकदम भारी रिझल्ट आलेला आहे. त्यांनी हे बघू शकतो, कडोळत होते पण आपलं वरचं वरचं शेंडा जळायला आहे. आता उद्या आणि परवा दिवशी एकदम क्लास रिझल्ट येणार, त्यानंतर मला रिझल्ट दाखवणार. हे बघू शकता, आता सध्या 90% तर रिझल्ट आलेलाच आहे आपल्याला. बघू शकता मित्रांनो, त्यानंतर आपण आता मोळी तोडून आपण चाललेलो आहे रस्त्याकडे.